भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज नांदेडमध्ये रन फॉर युनिटी दौड मोठ्या उत्साहात पार पडली. सरदार वन फिफ्टी एकता अभियान अंतर्गत ही दौड जुना मोंढा येथून पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत काढण्यात आली. महाविद्यालयीन विद्यार्थी, युवक आणि नागरिकांनी देशभक्तीच्या जयघोषात सहभाग घेतला. या कार्यक्रमास कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, मनपा आयुक्त महेशकुमार डोईफोडे आणि अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख उपस्थित होते. माय भारतच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या अभियानाचा उद्देश युवकांमध्ये एकता, देशभक्ती आणि आत्मनिर्भरतेची भावना जागृत करणे हा आहे. एक भारत श्रेष्ठ भारतचा नारा देत नांदेडकरांनी आज सरदार पटेल यांना अभिवादन केले.
आज वन फिफ्टी फिफ्थ वन फिफ्टीथ जे लौह पुरुष सरदार वल्लभभाई पटेलची जयंती हा निमित्ताने नांदेड जिल्हा पोलीस, नांदेड प्रशासन आज एक Run for Unity, Walk for Unity असा उपक्रम अ, आज आपण करत आहोत. प्रत्येक छत्तीस पोलीस स्टेशन जे आमचे आहे, thirty six police station Nanded जिल्ह्यामध्ये, हा सर्व ठिकाणी असा आयोजन आम्ही करत आहोत. या आयोजनमध्ये आपण जुना मोंढा टावर पासून आज एस पी ऑफिसपर्यंत एक वॉक आणि काही जे इन्व्हॉ पार्टिसिपेंट होतात त्यांनी रन असा आपण युनिटी, एकता दिवस म्हणून आज साजरा करत आहोत. त्यामध्ये आमचे जे धर्मगुरू, आदरणीय धर्मगुरू, नांदेडचे जे सर्व सन्मानित धर्मगुरू आहेत, त्यांनी पण पार्टिसिपेशन देऊन एक सिम्बॉल ऑफ युनिटी असा म- मला वाटतो की नांदेडसाठी एक वेगळा आदर्श दिलेला आहे. त्यामध्ये जे आगामी सण उत्सव, आगामी जे काही नियोजन आहे, लोकल गव्हर्नमेंट इलेक्शन्स असो, आम्ही एक मेसेज देत आहोत की काही छोटा मोठा घटना होणार, पण नांदेडमध्ये जे एकात्मता आहे, युनिटी आहे, सर्व धर्ममध्ये, सर्व प्रशासनमध्ये आणि सर्व नांदेडकरमध्ये, हा असंच कंटिन्यू करणार, असंच आपण एक वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशमध्ये नांदेडची देणार. त्याबद्दल आज एक एकता दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. या आजचे Walk for Unity, Run for युनिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर कोचिंग क्लासेसचे स्टुडंट्स, स्कूल स्टुडंट्स, तसेच नांदेडकर्स, वेगवेगळा स्पोर्ट्स असोसिएशन, वेगवेगळ्या कॉलेजेस त्यांचे पण पार्टिसिपंट्स आहे. N C C, N S S यांची पण पार्टिसिपेशन हा आहे यामध्ये. मला वाटतो एक चांगली मेसेज आणि एक चांगला फिटनेससाठी सुद्धा आज आपण हा नियोजन करत आहोत. सर्व जे आमचे मान्यवर हा एक आजचे उपक्रममध्ये आमचे पार्टिसिपेंट झाला, आज साथ दिल- दिलेला आहे, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि परत मी एक बार एकता दिवसचे आज अ, जे सरदार वल्लभभाई पटेलची जयंती आहे त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.